जय जय गणराज विघ्न सुखदाता, धन्य तुम्हारे दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भक्ती शरणागत आहे, संतती संपत्ती सद्गुण भरले, गोसावी नंद ज्ञान गावे. जय देव जय जय जय
हे वातावरण तर सगळीकडेच झालं आहे महाराष्ट्रात. 4-8 दिवस झाले. ह्यावर्षी पावसाने लवकरच हजेरी लावली आहे, म्हणजेच मे महिन्यातच. तर बघा, सगळीकडेच पाऊस पडतो आहे. आज इथं तर उद्या तिथं, उद्या तिकडं, परवा तिकडं. आमच्या मंगळवेढ्यात असंच झालं. जवळजवळ 8 दिवस झाले रोज पाऊस आहे. रोज संध्याकाळी पावसाची हजेरी लावतोच लावतो.
तुम्हारा दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
तर आदल्या दिवशी संध्याकाळी पाऊस पडला होता. हा दिवस आहे दुसरा. बघा वातावरण कसं झालं आहे सगळ्या रोडने, सगळ्या पावसामुळे सगळीकडं वातावरण एकदम छान असं झालं होतं फ्रेश. लगेच पाऊस पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशी काय तासाभरातच हिरवं गारागार असा, आणि परत दुसऱ्या दिवशी ऊन पडल्यानंतर गरम पण तेवढंच होतं आहे. हे बघा, आम्ही चाललो होतो दुसऱ्या दिवशी बाहेर. बाहेर म्हणजे कुठे, तर माझ्या माहेरी. मी राहते मंगळवेढ्यात. माझं माहेर आहे गुड्डापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. आणि माहेर आहे मंगळवेढा, खुद्द मंगळवेढा आणि जिल्हा सोलापूर. आणि आम्हाला जाताना अर्धी मंगळवेढा तालुक्यातली गावं लागतात आणि त्याच्यानंतर अर्धी जत तालुक्यातली गावं लागायला सुरू होतात. तिकडची एक 4-5 गावं जातात, त्याच्यानंतर मंगळवेढा तालुक्याची हद्द संपते 3-4 गावानंतर, आणि तिकडून मग जत तालुका सुरू होतो. म्हणजे उमदी, माडग्याळ वगैरे अशी जी गावं आहेत तिकडच्या भागातली, तर ती कर्नाटकातली सुरू होतात, म्हणजे सांगली जिल्हा. आणि जवळजवळ कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याची बाँड्री असं पण आहे दोन. इथून जवळजवळ एक 2-3 गावं सोडली की कर्नाटकच सुरू होतं. कर्नाटक राज्याची सीमा वगैरे तिकडची गावं चालूच होतात, चडचण वगैरे. तर आम्ही चाललो होतो. खूप छान वातावरण होतं पाऊस पडल्यामुळे आदल्या दिवशी. हा पाऊस सगळीकडे झालेला होता बहुतेक 8-10 दिवस झालं सगळीकडेच कुठे ना कुठे आज उद्या थोडा वेळ सकाळ दुपार संध्याकाळ असा चालूच आहे सगळीकडं. त्याच्यामुळे इथं आदल्या दिवशी नुकताच पडून झाला होता वाटतं इकडं पण पाऊस. आमच्या मंगळवेढ्यात तर रोजच हजेरी लावायला लागला आहे. आता 8-10 दिवस झाले चालूच आहे आणि मोठा होतो आहे चांगला पाऊस पण. एवढं वातावरण छान झालं होतं ना रोडने सगळ्या, खूप भारी झालं होतं.
तर इथं मी माहेरी चालले होते. शुक्रवार होता. माझं गाव आहे गुड्डापूर. गुड्डापूरच्या अलीकडे एक माडग्याळ म्हणून गाव आहे. तर त्या माडग्याळमध्ये शुक्रवारी बाजार असतो. तो बाजार पण होता त्याच दिवशी शुक्रवारी. आणि माझा एक दात किडला आहे, तिथं दाताचा दवाखाना चांगला आहे खूप. मग तिथं मी दात दाखवण्यासाठी चालले होते. माझा दात किडला होता, काढायला सांगू दे किंवा काय सिमेंट वगैरे भरतात का, रूट कॅनल करतात का, असं काय दाताची ट्रीटमेंट घेण्यासाठी मी चालले होते तिकडे. त्याच्यामुळे बघा जाताना तुम्हाला सगळंच मग मी रोडने वातावरण कसं आहे रस्त्याने ते पण दाखवा म्हटलं. आणि आता माझ्या आईवडिलांनी नवीन घर बांधलेलं आहे, वर्ष झालं, ते पण तुम्हाला गेल्यावर मी व्हिडिओ दाखवतेच. तुम्हाला आणखीन काय माहिती पाहिजे असेल, काय असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता नक्की. आपल्या स्वामींबद्दल, स्वामी सेवेबद्दल, केंद्राबद्दल, दिंडोरी प्रणित सेवा मार्ग, प्रश्न उत्तर असतात तिथं, जी काय माहिती असेल मला ती मी देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये. हे बघा, हे वातावरण सगळं इकडं डोंगर वगैरे, पवनचक्क्या असंच असतं सगळं. पूर्ण डोंगराळ भाग आहे. ह्याच्यावर फक्त पावसाच्या ह्याच्यावर पिकं घेतली जातात. आमच्या इकडं मंगळवेढा हा भाग कसा पावसाचा पडतो, म्हणजे बागायतदार किंवा पाण्याचा भाग पडतो, तर हा बिनपाण्याचा भाग होतो इकडं. फक्त म्हणजे पावसाच्या जीवावर शेत्या होतात. पाऊस नसेल तर नाही काय होत. आता बघा पावसाने पाणी कसं साठलेलं आहे तळ्यात इथं. मी दात दाखवून थोडा वेळ माहेरी थांबून येणार होते. संध्याकाळी आम्ही आलो 10-11 वाजता परत रिटर्न. तुम्हाला तिथलं घर थोडंसं मी शूट केलेलं आहे, दाखवतेच मी पुढं तुम्हाला घराचं. असं त्यांचं जुनं पण एक घर आहे, वाडा टाईप आहे. आधी आता 25-30 वर्षापूर्वी बांधलेलं, आता नवीन बांधून वर्ष झालेलं आहे. ते मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओत पुढं. हे बघा, गावात अशी दुकानं वगैरे आहेत. होती. जाताना रस्त्याने सगळं असं लागत होतं आम्हाला. इथं थांबलो होतो आम्ही चहा पाणी करण्यासाठी, थोडा वेळ चहा वगैरे घेण्यासाठी निघालो परत आता.
चाललं. इकडं काही काही गावांचे बोर्ड ना इथनं पुढं, बहुतेक इथनं पुढं सगळेच बोर्ड कन्नडमध्ये लागतात, जे की वाचायला येत नाहीत. आम्ही त्याला जिलेबीचे आकडे म्हणतो. गोल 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 सगळं, काही कळत नाहीत काय काय बोर्ड. नंतर पूर्ण कर्नाटकात तर सगळेच बोर्ड तसे असतात. मग काही इंग्लिशमध्ये असेल तर समजतं, कळतं गावाचे नाव वगैरे, नाहीतर सगळे कन्नड बोर्ड असतात, ते काय कन्नड वाचायला येत नाही मला. हे बघा, इथं हे उमदी म्हणून आहे बहुतेक गाव उमदी. उमदीचं पोलीस स्टेशन आहे हे. गेलं आता मागे ते. शाळा, झाडं, गावाबाहेर गॅरेज वगैरे सगळेच होते दुकानं, वातावरण. इथं आपण घरी आलेलो आहे. ही माझी उभारलेली ही मोठी मावशी आहे. पोरं इथं खेळायला लागलेत. हे बघा, हे घर आहे. आम्ही येऊन चहा पाणी झाला होता, बसलो होतो आणि मोठी मावशी निघाली तिच्या घरी. ही इथं बसलेली कट्ट्यावर मधली आहे आणि माझी आई लहान आहे सगळ्यात आणि ती भाऊजाई आहे. इकडे इकडे करायला लागली ती. त्यांचं चालू आहे काम, शेळ्या बांधायचं, काय म्हशीचं वगैरे, काय ते जर्शी गाय असतात ना, त्या आहेत त्यांच्याकडं.
अगं मावशी ते चिवडा दे की.
हे बघा, हे सगळे ह्या दोघी मावश्या, आई पण बसली ती बघा मध्ये पिवळ्या साडीची.
हे मीना मावशी दात घासली, संडासला जायचं पण थांबलं होतं. अहो मावशी थांबा, मावशी थांबली बघा, दात घासायला गेले म्हणून दिलं नाही.
ही मावशी निघाली पिशवी घेऊन. हे बघा, परत मग मी थोडंसं शूटिंग घेतलं इथं. मावशी गेल्या आमच्या मोठ्या. हे बघा, हे ह्यांनी ते काय ठेवलं तर ते धान्य ठेवायच्या कोठ्या आहेत वाटतं त्या, कणग्या का काहीतरी म्हणतात त्यांना. ते धान्य भरून ठेवायला घेतलेलं. हे बघा, हा इथं असा गोठा आहे, त्यात गाय आणि म्हैस आहे. हे बघा, हे असं घर समोरून असं दिसतंय.
आत्ता बांधले. कालच्या गुढीपाडव्या दिवशी वर्ष झालं पूजेला. गेल्या गुढीपाडव्या दिवशी पूजा होती त्यांची, म्हणजे एक वर्ष झालं बांधकाम होऊन. इथं काय ते हत्ती घास वगैरे असतं ना, ते ते बनवून आणून ठेवलेलं आहे त्यांनी बॅगा भरून. आणि हे बघा, हे सगळं असं हे झाडं लावण्यासाठी खड्डे खाणले, तर गेल्या वर्षी खाणले होते हे JCBने. आणि आता त्यात ह्या पावसाळ्यात वगैरे आता त्यात पाणी साठलं ना, मग झाडं लावणार आता ते. हे बघा, हे असं काय ते शेततळं काढलेलं आहे छोटं तेवढंच. आणि त्याच्यात तो मोटर चालू केली विहिरीची की पाणी भरून घेतात ते तळं भरून, आणि मग छोट्या मोटरने वरती सोडतात मग ड्रम भरण्यासाठी. वरती सिमेंटची टाकी, आपलं ते प्लॅस्टिकचं ड्रम आहे, आपलं सिंटेक्स्ट, त्याच्यात मग छोट्या मोटरने वर सोडतात. आणि म्हणजे शेतातली मोटर वगैरे चालू केली ना पाईपलाईन, तर ते तळं भरून घेतात जास्त आणि मग त्यात सोडतात परत वर. हे आमचं पिल्लू इथं आणल्यावर बांधलं होतं त्याला बाहेर तिथं कसं. हे बघा, हे असा पोर्च वगैरे आहे. परत दाखवते तुम्हाला सगळं घर.
पिल्लू कसं बसलं इथं?
आणि परत कधी तर मी आधेमध्ये गेले तर थोडं थोडं करून सविस्तर सगळंच दाखवेन आणि सांगेन. हे बघा, ही म्हैस मला बघून उठली होती. पाठीमागे इथे टॉयलेट बाथरूम आहे बाहेरच्या साईडला एक. हे असं वरचं सगळं असं दिसतंय. हे कसं शेतात असल्यामुळं रानात जागा आपली, सगळं आपलंच, म्हणजे किती पण मोठं कसं पण कुठं वाटेल तिथं वाढवू शकतो असं आहे. त्यांना कसं वाटेल तसं इकडं एक खोली, तिकडं एक खोली, तिकडं एक खोली वाढवतच गेलेत. दगडं वगैरे भंगार टाकले. हे पाठीमागे इकडं नारळाची वगैरे लिंबूची आता जरा झाडं लावलेत तिकडं, तर तेवढ्याच एरियात. तिकडं मी गेले होते पण तिकडचा काय व्हिडिओ मी केलाच नाही. डायरेक्ट इकडं घराचंच केलं. हे ना हे गोबर गॅसची पिशवी आहे ती. इथं वैरण कापायची मशीन आहे घराच्या पाठीमागच्या साईडला आले मी पूर्ण. हे पाठीमागे असं शेड मारून पाठीमागच्या साईडला गाई बांधायसाठी केले. आणि ते काय कडबा कुट्टीची मशीन आहे बहुतेक. हे बाई जर्शी वगैरे पिल्लं. हे काय ते गोबर गॅस आहे, ह्याची काय ते बॅग म्हणतात गोबर गॅसची बॅग. ते काय एवढी मोठी ती पिशवी आहे बाबा काळीची, त्यात सगळं शेण आणि पाणी कालवून भरलेलं आहे ते गच्च. खूप मोठी आहे ती बॅग. आणि ह्याच्यातनं काहीतरी हवा जाते त्या गॅसची. आणि ते पलीकडच्या ते नरसाळ का काहीतरी आहे ते एक बॉक्स, ते गाळण केल्यासारखं, त्यातनं शेण कालून वततात ते लोक. त्याच्यात रोज काहीतरी 2-3 बादल्या शेण कालून वतायला लागतं म्हणे रोज सकाळी सकाळी. आणि एक बाजूने चोथा पण पडतो बहुतेक त्यातनं बाहेर, आणि एकीकडनं हवा पण जाते त्याच्यातली. हे पाठीमागचे बघा, पाठीमागचे पूर्ण भिंतीला घराची पाठीमागची पूर्ण भिंत आहे, त्याला पूर्ण असं शेड मारून गाईचं वगैरे केलेलं आहे जर्शांचं.
ए सुटून आलं. ह्याला मला बघितलं की याडच येतंय, कुठं जातेच वाटतंय वाटतं.
ह्याच्यात हे त्या गोबर गॅसचं ते मशनीत वतायचं आहे बघा, बादली शेण असं ड्रममध्ये शेण भिजू घालतात म्हणे, त्यातलं बादलीनं मोजून 1 का 2 बादल्या रोज सकाळी त्यात वततात त्या त्या नळीतनं ते.
हा सुटूनच आलं.
हे बघा, हे सगळं काय ते म्हशीचं वैरण वगैरे घास बॅगा भरून आणून ठेवलेत, कशा कशाचं ते पाला चोथा शेंगाचा वगैरे काहीतरी.
भरून आणून ठेवलं आहे गुरांना. हे दगडं बिगडं सगळा डोंगर भाग आहे हा. खूप मोठी मोठी दगडं निघतात. हे माझ्या मागं पळायला लागलं तेव्हा सुटून साखळी तोडून माझ्या मागे पळत आलं. तर मी शूटिंग करायला आल्यावर हे गाईचं पिल्लू किती छान आहे. ह्याचे डोळे कसे चमकायला लागलेत.
ह्याचे डोळे कसे दिसायला लागलेत कॅमेऱ्यात, ती बघून कुत्र्याला घाबरायला लागले.
मी जवळ चालले मोबाईल घेऊन, ते मला घाबरून पळायला लागलं होतं.
ती इथं साखळी नाही का दुसरी बांधायला?
ह्या कितीतरी गाय आहेत ह्या, मला वाटतं 5-6 असतील.
धरायला तो पकड आणि दादाला पकड नाही. नाही तिकडं दादाकडे नाही की तिकडं खटकडं पुन्हा हे करू त्याला.
जर्शा आहेत. इकडच्या भागाकडे जास्त करून सगळेजण असेच करतात.
साखळी जोडून घे.
आता वैरण वगैरे रानात लावतात आणि भरपूर 5-6 जर्शा, 4-5 जर्शा केल्या की रोजचं त्यांचं 1000-2000चं दूध जातं डेअरीला. ह्यांनी आत्ताच घेतल्या ते एक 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 करून.
इथं मध्ये मध्ये कुठे आहेत हा, पाय बी थटकल पडचाल अंधारात येऊ नका इकडं.
नव्हते आता घर नव्हतं, काहीच नव्हतं, त्यांना बांधायला काय जागा नव्हती म्हणून केल्याच नव्हत्या.
दिसत नाही त्या कुठ्या.
आत्ता घर झाल्यापासून या 4-6 महिन्यात त्यांनी एक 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 ह्या गाया घेतलेल्या आहेत. ते काय अर्धे पैसे किंवा काय देऊन घेतात वाटतं, सबसिडी का काय असतं, आणि बाकी परत ते लोक दुधातनं फेडून घेतात त्या गाईचे पैसे.
वर घेतले ते.
असं काहीतरी थोडंफार पैसे देऊन घेतात गाई, नंतर दूध घालेल तसं त्यांचे पैसे फेडायचे गाईचे, असं काय ते आहे. त्याच्यामुळे सगळेजण तेच करायला लागलेत आता. हे बघा इथं हे शेळ्यांचं घर आहे इकडच्या साईडला. पाठीमागे पूर्ण भिंतीला ते गाईचं आहे, पलीकडच्या भिंतीला टॉयलेट बाथरूम आहे बाजूला, आणि आता इकडच्या भिंतीला घराच्या इकडच्या साईडला ह्या भिंतीला लागून घराच्या शेळीचा गोठा आहे. हे बघा. आणि त्याच्या पुढेच एक किचन म्हणून आहे, स्वयंपाकघर, चूल वगैरे ती काढलेली आहे.
काय नाही कर, तुला धरले की त्याला धरले की.
हे बंगल्याच्या तिन्ही बाजूच्या हे घरं आहेत. पलीकडच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, ह्याच्या मागे गाई गोठा आहे आणि अलीकडच्या बाजूला हे स्वयंपाकघर आणि शेळ्यांचं घर आहे पाठीमागं. ह्या तिघींचा इथं चालू होता स्वयंपाक. वारं सुटलं होतं, हवा सुटली होती पूर्ण डोंगराला, पावसाचं वातावरण होतं. दुपारी पाऊस येऊन गेला होता एकतर. आम्हाला संध्याकाळी परत यायचं होतं रिटर्न, त्यामुळे ह्या लागल्या होत्या गडबडीनं गडबडीनं दोघी तिघी पटपट स्वयंपाक करायला. त्यांचा चालला होता गोंधळ. भाजी चपाती वगैरे करायला लागल्या होत्या त्या. हे इथं सिलेंडर ठेवण्यासाठी केलं होतं त्यांनी. ह्याच्या आत खाली कप्प्यात सिलेंडर ठेवायचे आणि डायरेक्ट पाईपच आतल्या बाजूला घ्यायची गॅसला. पण ही काळी पाईप परत ह्यांनी गोबर गॅसची जोडलेली आहे. ते पिल्लूला मार लागले सगळ्या डोंगरांपासून. हे परत गोबर गॅसची ती काळी पाईपलाईन आली बा पाठीमागून, तिथं त्यांनी गोबर गॅस जोडलेला आहे. आपला साधा सिलेंडर नाही जोडला, तो इकडं बंगल्यात जोडला आहे परत त्यांनी सिंगल किचनमध्ये इकडं. आणि तिकडं गोबर गॅसचा गॅस आणि चुली आहेत दोन, आणि पूर्ण तिकडं स्वयंपाकघरच केलेलं आहे सगळं सेपरेट, शेळीचं घर वगैरे आहे. बघा इथं पहिला तुम्हाला आले की दरवाजावर श्री स्वामी समर्थ भेटेल. हे आम्ही घर बांधायच्या आधीच बोर्ड आणून ठेवला होता त्याने. एकदा आला होता मंगळवेढ्याला, अक्कलकोटला गेलो होतो आम्ही तेव्हा. पूर्ण घर झाल्यानंतर लावला आम्ही, पण तो आधीच 2-3 महिने गेल्यावर आणून ठेवलेला होता घराला लावण्यासाठी म्हणून, बांधकाम चालू होतं तेव्हाच. हे बघा हा हॉल आहे, हा पूर्ण एवढा मोठा हॉल आहे हा.
बाई खिडकी खूप छान आहे. म्हणजे गावी कसं जागेचं काही टेन्शन नसतं. आपण सिटीत घेतले कसं एका गुंठ्यातच, 1.5 गुंठ्यातच, 2 गुंठ्यातच बांधकाम व्हायला पाहिजे, इकडं जायचं नाही, तिकडं जायचं नाही, मोजून करेक्टच असतं. तसं इथं काही नाही, आपल्या मनाने कुठं कसं पण बांधा, किती पण. तेव्हा हा पूर्ण हॉल आहे. हॉलमधनं इकडच्या साईडला आल्यावर ही बेडरूम आहे एक आणि इकडे बाथरूम आहे. तेव्हा ही बेडरूम आहे, हॉल आहे. हॉलमधनं पलीकडे जाण्यासाठी एक आहे दरवाजा. आणि बघा, हे पूर्ण बेडरूम आहे. इथं बेडरूममधून पण पाठीमागचं आहे बघा शेड दिसते गुरांचं. त्यांचे कपडे वगैरे, अजून त्याला काय पडदे कपाट केले नाहीत त्यांनी, दरवाजे वगैरे. आणि अजून सामान लावलं पण नाही नीट, अजून आणलं पण नाही. एक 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 कसं होईल तसं तिकडच्या घरून घेऊन येतात. हे बघा, हे इथं गाई वगैरे पाठीमागे ह्या खिडकीतून दिसतात, पाठीमागच्या खिडकीला. जे संध्याकाळी झोपलं तरी पण कसं खिडकी उघडून बघितलं इकडे इकडं की लक्ष राहतं पाठीमागं त्यांच्याकडं. पुन्हा इकडच्या साईडला टॉयलेट बाथरूम आहे. हे बेसिंग इथं ह्याच्यासाठी कॉर्नर सोडला आहे वॉशिंग मशीनसाठी वगैरे. तो कॉर्नर सोडला आहे, बेसिंगचा नळ लावून वॉशिंग मशीनला पाणी सोडायला येतं तिथं. हे बघा, हे टॉयलेट बाथरूम आहे पूर्णच. हे आतमधलं आहे घरात म्हणजे बंगल्याच्यात, आणि बाहेरच्या बाजूने एक बांधलेला आहे सिंगल सिंगल. पुन्हा हे मधल्या रूममध्ये आलो आता आपण डायरेक्ट हॉलमधनं ह्या रूममध्ये येतो, देवघरात म्हणजे मधल्या खोलीत. ह्याच्या पलीकडं पुढे एक रूम आहे आणि ह्याच्या मागे एक रूम आहे. हे हॉलमधनं डायरेक्ट ह्या मधल्या रूममध्ये इकडे येतो. हे बघा, इकडे आल्यानंतर हे देवघर आहे पूर्ण. ह्याच्या देवघराच्या पुढच्या साईडला किचन आहे आणि मागच्या साईडला एक स्टोर रूम आहे. असे ह्या ओळीनेच 3 रूम आहेत आणि पलीकडे एक बेडरूम आणि हॉल आणि पोर्च आहे तसं तिकडच्या साईडला. हे बघा, हे देवघर, हे देवाचं काही सामान पोरांचं अभ्यासाचं वगैरे ठेवण्यासाठी. आणि हा पूर्णपणे स्टोरेज रूम आहे. ह्या दरवाजा शेळ्यांच्या तिकडे निघतो घरात पाठीमागं. आणि ह्याच्या पण पाठभिंतीला जरशा गाई वगैरे आहेत आणि एका भिंतीला शेळीचं घर आहे पलीकडच्या बाजूला. इथं पिठाची चक्की आहे, आपल्या रानात चक्की आहे. आपलं आपलं कोण गावाकडं जावा दळून आणा नाही आणा, त्यात टाकून ते दळून घेतात पाहिजे तेव्हा एक एक दोन दोन शेर धान्य टाकून. आणि हे देवघर झाल्यानंतर हे किचन आहे इथलं. इथलं हे किचन हे असं आहे. ह्या एकात एक एकात एक ह्या ओळीला 3 रूम आहेत. किचन आहे, त्याच्यात देवघर आणि त्याच्यामागे स्टोर रूम. आणि तिथंच अलीकडं किचनमधून बाहेर आले की पोर्च, पोर्चच्या मागे हॉल आणि हॉलच्या मागे टॉयलेट बाथरूम आणि एक बेडरूम, असं तिकडच्या साईडला ते आहेत 3.
इकडं किचन आहे आणि चूल आणि गोबर गॅस तिकडच्या रूममध्ये आहे. इथं काय नॉर्मली काय तेवढंच असेल, चहा पाणी वगैरे, कुकर वगैरे लावायचं तर हे इथं करतात, बाकी सगळं तिकडच्या रूममध्ये. हे बघा, हा पोर्च, ह्याच्या आतमध्ये हॉल आहे आणि हॉलच्या पाठीमागे एक बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम आणि तिकडच्या लाईनला ते आहेत तिन्ही. तर संध्याकाळी आम्ही जेवायला वगैरे घेतलं होतं, सगळेजण जेवायलाच बसणार होतो आणि जेवण करून निघालो आम्ही. बाय.